च्या बाहेरी रणात फिरली ना ती कधीच माघारी. तख्त दौलती समोर केली ना लाचारी, कधी न झुकली ती दिल्लीच्या दरबारी. तमाम बादशाहीचा ताज तिने ठोकरला, अरे मराठमोळ्याचा वेश तिने पांघरला. धर्मरक्षणाशी सदा सदा सहज भवानी झाली, जुलूम करत्याच्या रक्ताने ती नाली. महाराष्ट्रावर प्रेम अपार,
महाराष्ट्रावर प्रेम अपार,
उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार,
उघडण्या स्वातंत्र्याचे द्वार.
ओ शिवबाची तलवार चमके, शिवबाची तलवार
चमके शिवबाची तलवार,
ओ झेले ढालीवरती वार,
झेले छातीवरती वार.
शाहिस्ते खान म्हणाला दिल्ली दरबारी, हुजूर करीतो मी महाराष्ट्रावर स्वारी. अरे पुण्यात शाहिस्त्या वस्तीला मगाला, शिवाजी आज मावयास लागे शत्रूला. शाहिस्त्याच्या घरात शिवबा रात्रीच शिरले, बघून मर्द शिवा खान मनी घाबरले. केला शिवबाने गनिमी काव्याने हल्ला, शाहिस्त्या बोलत से या तोबा या अल्लाह, केला शाहिस्त्यावर वार,
केला शाहिस्त्यावर वार.
त्याची तुटली बोटे
त्याची बोटे तुटली चार,
त्याची तुटली बोटे चार,
त्याची बोटे तुटली चार.
ओ चमके शिवबाची तलवार. एवढी निष्ठा आपली सुद्धा असो.